हाय, कशात सगळे? तुम्ही आनंदी असाल, मजेत असाल आणि बिंदास असाल. तर छान अगदी बघा पाण्याचा आवाज येतोय ना अगदी. तर चढणीचे मासे बघा, पहिला पाऊस म्हणजे त्या पावसामुळेच हे मासे एवढे मिळतात. आणि चढणीचे मासे म्हणजे ते वरवर चढत असतात म्हणून त्यांना चढणीचे मासे म्हणतात. तर हे बघा, असे बंधारे बांधून नाही बघा याच्यात ना असे छान असे मासे पडतायत. पण किती भारी वाटते बघा बघायलाच. आणि पाण्याचा असा छान आवाज ना, ते किती छान वाटते बघा. बरेच असे मासे याच्यात झालेत. तर बघायला तो आनंद किती अगदी भारी वाटते बघा, भारी नंबर अगदी एक असं हे निसर्गाचं रूप आहे, म्हणजे बघण्यासारखंच अगदी. बघा याच्यात मासे असे बरेच असे जमा झालेले आहेत. छान वाटतंय ना पण बघायलाच. मध्येच ना पक्ष्यांचा पण आवाज येतोय नदीच्या बाजूला आणि छान असं हे वातावरण आहे. Thank you, bye bye.